नमस्कार, आज आपण अप्रतिम चवीचे आणि चमचमीत असे छोले कुलचेची रेसिपी बघणार आहे. हे कुलचे आपण मैदा आणि ईस्टचा न वापर करता गव्हाच्या पिठाचे बनवलेले आहेत. तर नक्की ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्याला छोले शिजवून घ्यायचे आहेत. तर एका पॅनमध्ये 1.5 ग्लास पाणी घेतलं आहे, त्यामध्ये 1 मोठा चमच चहाची पावडर घ्यायची आहे आणि आता ही चहाची पावडर आपल्याला छान उकळून घ्यायची आहे. 1 कप छोले रात्रभर भिजत ठेवले होते, ते आता आपण कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. त्यासोबतच 4 वेलची, 2 तमालपत्र, 4 लवंगा, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 5 ते 6 काळी मिरी आणि 1 चक्रफूल ॲड करायचं आहे. नंतर आपण चहाचं पाणी जे बनवून घेतलं होतं ते ह्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. कुकरची वाफ निघाली की ह्यामधले छोले कसे शिजलेत ते एकदा चेक करून घ्यायचे आहेत. तर मस्त आपल्या इकडे छोले शिजून तयार आहेत. ह्यामध्ये जे आपण खडे मसाले ॲड केले होते ते सर्व मसाले आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहेत. छोले बनवण्यासाठी मस्त आपण इकडे एक फ्रेश मसाला तयार करणार आहोत. तर त्यासाठी 1 चम्मच जिरे, 4 वेलची, 1 चम्मच धने, 8 ते 9 काळी मिरी, 4 ते 5 लाल मिरच्या ॲड करायच्या आहेत आणि मीडियम फ्लेमवरती ह्या सर्व मसाल्यांचा कलर चेंज होईपर्यंत मस्त आपल्याला हे मसाले सर्व भाजून घ्यायचे आहेत. नंतर गॅसचा फ्लेम लो करायचा आहे आणि पाव चम्मच ओवा, 1 चम्मच आमचूर पावडर आणि पाव चम्मच मीठ ॲड करायचं आहे आणि एखादा मिनटं परतून गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे. आणि हे सर्व मसाले थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून एकदम बारीक हे वाटण करून घ्यायचं आहे. तर आपला इकडे छोले मसाला बनवून तयार आहे. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी पॅनमध्ये 7 ते 8 चमच तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की अर्धा चमच जिरे ॲड करायचे आहेत आणि बारीक चॉप करून घेतलेले 2 कांदे ॲड करायचे आहेत. आणि हा कांदा आपल्याला मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला इकडं हलकासा भाजून झाला आहे. तर ह्यामध्ये आपण बनवून घेतलेला छोले मसाला 2 चम्मच ॲड करायचा आहे.
1 चम्मच लाल तिखट आणि अर्धा चम्मच गरम मसाला ॲड करून सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत. शिजवून घेतलेले छोलेमधलं पाणी थोडं ह्यामध्ये ॲड करायचं आहे आणि पुन्हा हे मसाले एखादा मिनिट आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये कट केलेले 2 टोमॅटो, अद्रक आणि लसूण ॲड करून बारीक आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे आणि बारीक केलेली प्युरी ह्यामध्ये ॲड करून मस्त आपल्याला तेलासोबत परतून घ्यायचे आहे आणि झाकण लावून 2 ते 3 मिनटं लो फ्लेमवरती हे सर्व मसाले आणि टोमॅटोची पेस्ट आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये आपण शिजवून घेतलेले छोले ॲड करणार आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता हे सर्व एकत्र छान मिक्स करून घेऊयात आणि झाकण लावून लो टू मीडियम फ्लेमवरती ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 7 ते 8 मिनिटानंतर आपली ग्रेव्ही मस्त इकडं बनून तयार आहे. तर ह्यामध्ये आता आपण कसुरी मेथी, बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर ॲड करणार आहे आणि एक तडका करायचा आहे. तर त्यासाठी एका पळीमध्ये 4 ते 5 चम्मच तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये बारीक कट करून घेतलेलं अद्रक, आपण बनवलेला छोले मसाला आणि लाल तिखट ॲड करून छान असं मिक्स करायचं आहे आणि ह्या ग्रेव्हीवरती हा तडका ॲड करून घ्यायचा आहे. एकदम चमचमीत आणि जबरदस्त असे पंजाबी छोले बनवून तयार आहेत. तुम्ही बघू शकता एकदम मस्त कलर आला आहे या ग्रेव्हीला. तर आता आपण इकडे कुलचे बनवायला घेणार आहोत. तर त्यासाठी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये 1 टीस्पून बेकिंग पावडर, पाव टीस्पून बेकिंग सोडा, 1 टीस्पून साखर आणि अर्धा टीस्पून मीठ ॲड करून हे सर्व आपल्याला एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर ह्यामध्ये पाव कप दही आणि 1 टेबलस्पून तूप ॲड करायचं आहे आणि परत एकदा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी ॲड करत एकदम सॉफ्ट अशी आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. छान मऊ आपली इकडे कणिक मळून झाले आहे. त्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे आणि छान मळून घेऊन झाकण लावून 10 मिनिटासाठी ही कणिक भिजायला ठेवून द्यायची आहे. 10 मिनिटानंतर आपण लाटायला घेऊयात. तर इकडे छोटासा गोळा घेतला आहे, दोन्ही बाजूला छान पीठ लावून घेतलं आहे आणि जाड असा आपल्याला हा कुलचा लाटून घ्यायचा आहे, पातळ नाही ठेवायचा. तर इकडे मी ओव्हल शेप दिला आहे, तुम्ही राऊंड शेपमध्ये देखील करू शकता.
तर कुलचा लाटून झाला आहे आणि तवा देखील छान तापला आहे. तर तव्यावरती हा कुलचा आपण टाकून घेऊयात. जशी आपण रोटी आणि फुलका भाजतो त्याच पद्धतीने आपल्याला हा कुलचा देखील भाजून घ्यायचा आहे. तर एक बाजू हलकीशी मी भाजून घेतली आणि टर्न करून घेतला आहे. तर आता दुसरी बाजू छान भाजून झाली की परत टर्न करायचं आहे. आणि मी इकडे कापड घेतलं आहे आणि कापडाच्या साहाय्याने असं प्रेस करत करत मी दुसरी बाजू भाजत आहे. तर बघू शकता मस्त असा टम्म आपला हा कुलचा फुगला आहे. तर छान आता हे कुलचा भाजून झाला आहे. तर ह्यावरती एका बाउलमध्ये बटर किंवा तूप घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स ॲड करायचे आहेत, कोथिंबीर देखील ॲड करायची आहे आणि मस्त ह्या कुलच्यावरती आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने छोले आणि कुलचे ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. Thank you.